आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक गोष्ट पाहणार आहोत मराठी आणि इंग्रजीमध्ये. Most of us have probably heard of this story as it is one of the most famous fairy tales in the world. Probably म्हणजे बहुतेक, फेअरी म्हणजे परिकथा. आपल्यापैकी बहुतेकांनी ही कथा ऐकली असेल, कारण ही जगातील सर्वात प्रसिद्ध परिकथांपैकी एक आहे. The story revolves around a duckling who, from the moment of his birth, has always felt different from his siblings. Revolves म्हणजे फिरणे, सिबलिंग्स म्हणजे भावंड. ही कथा एका बदकाभोवती फिरते, ज्याला त्याच्या जन्मापासूनच आपल्या भावंडांपेक्षा वेगळे वाटले. He was always picked on because he di didn't look like the rest of them. Because म्हणजे कारण. तो नेहमी निवडला गेला कारण तो बाकीच्यांसारखा दिसत नव्हता. One day he had enough and ran away from the pond he grew up in. Ran away म्हणजे एखाद्या ठिकाणावरून पळून जाणे. एके दिवशी या त्रासाला कंटाळून तो ज्या तलावात वाढला त्या तलावातून पळून गेला. He wandered nearby looking for a family who would accept him. Wander म्हणजे भटकणे, नियर बाय म्हणजे जवळपास. तो आजूबाजूला भटकत त्याला स्वीकारेल असे कुटुंब शोधत होता. Months passed and seasons changed, but everywhere he went, nobody wanted him because he was such an ugly duck. Ugly म्हणजे कुरूप. महिने उलटले, ऋतू बदलले, पण तो जिथेही गेला तिथे कोणालाही त्याची इच्छा नव्हती, कारण तो इतका कुरूप बदक होता. Then one day he came upon a family of swans. एके दिवशी तो एका हंसाच्या कुटुंबाकडे आला. Upon looking at them, he realized that during the months he spent looking for a family to call his own, he had grown into a beautiful swan. Realize म्हणजे लक्षात येणे. त्याच्याकडे पाहिल्यावर त्याला समजले की त्याने स्वतःचे कुटुंब शोधण्यासाठी जे काही महिने घालवले, त्या दरम्यान तो एक सुंदर हंस बनला होता. Now he finally understood why he never looked like the rest of his siblings, because he wasn't duck but a swan.
आता त्याला शेवटी समजले की तो आपल्या इतर भावंडांसारखा का दिसत नाही, कारण तो बदक नव्हता तर राजहंस होता. मॉरल ऑफ the story, तात्पर्य. We shouldn't be too quick to judge other based on their physical appearance. Physical म्हणजे शारीरिक, अपिअरन्स म्हणजे स्वरूप. इतरांना त्याच्या दिसण्यावरून त्यांच्याबद्दलचे मत ठरवण्यास आपण घाई करू नये. Just because someone doesn't fit social definition of beauty doesn't mean mean they are ugly. Social म्हणजे सामाजिक, डेफिनेशन म्हणजे व्याख्या. एखाद्या व्यक्तीला सौंदर्याच्या सामाजिक व्याख्येत बसत नाही म्हणून त्याचा अर्थ असा नाही की ते कुरूप आहेत. Each of us is beautiful in our unique way and it's time we accept and celebrate that individuality. Unique म्हणजे अनोखा, इंडिव्हिज्युअलिटी म्हणजे व्यक्तिमत्व. आपल्यापैकी प्रत्येकजण आपल्या अनोख्या व्यक् पद्धतीने सुंदर आहे आणि ती व्यक्तिमत्व स्वीकारण्याची आणि साजरी करण्याची हीच वेळ आहे. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.